त्यानंतर आपल्याला जाणवतंय की वय कुठल्याही कामाला कधीही थांबवत नसतं. बऱ्याच दिवस हा कार्यक्रम करायचा चालू होतं आणि या प्रत्येक कार्यक्रम करत असताना शिबिरार्थी किती आहेत, पहिल्या दिवशीपासूनचा अगदी फॉलो घेणारे आमचे मेंटर ऑफ प्रोजेक्ट श्री अरविंद खटबडी यांचं स्वागत आमचे सचिव धनाजी कल्याणकर करतील. या कार्यक्रमासाठी RC member Shri Chandrakant Rajmane साहेब हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत आमच्या इव्हेंट चेअरमन श्री अजित पाटील यांनी करावं. या प्रसंगी उपस्थित असलेल्या RC member Shri Mahadev Dindoli यांचंही स्वागत आमचे इव्हेंट चेअरमन श्री अजित पाटील यांनी करावं. ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय, ज्यांचा रुग्णांशी थेट संपर्क येतोय, आमचे डॉक्टर ऑडिओलॉजिस्ट, ज्यांची या ठिकाणी दुसरी तिसरी वेळ आहे या ठिकाणी व्हिजिट होण्याची, किशोर, ठीक आहे, सचिन राठोड पण, ठीक, ओके. या कार्यक्रमासाठी नेहमीच आम्हाला सहकार्य करणारे आमचे रोटरी मेंबर, आमचे मित्र, शिवराज विद्यासंकुलचे उपाध्यक्ष दिग्विजय कोराडे यांचं स्वागत आमचे सचिव धनाजी कल्याणकर करतील. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आमचे रोटरी इव्हेंट चेअरमन अजित पाटील यांनी अगदी थोडक्यात करावं. या.
रोटरी क्लब ऑफ गडहिंग्लज मिडटाऊन आयोजित रोटरी क्लब ऑफ वेणूग्राम बेळगाव यांच्या सहकार्याने आम्ही मोफत कान तपासणी व सवलतीच्या दरात अत्याधुनिक डिजिटल श्रवण यंत्र वाटप करायचं ठरवलं. त्यासाठी सगळे आपण उपस्थित राहिला, सगळ्यांचे स्वागत.
यानंतर गडहिंग्लजमध्ये रोटरी क्लब सुरू करताना कित्येक अडचणींचा सामना करावा लागला.
15 एक वर्षापूर्वी तर रोटरी क्लब सुरू होता, पण काही डिसकंटिन्युएशन झालं. एक सोडून दोन वेळा रोटरी क्लब या ठिकाणी स्थापन करण्यात आला होता 15-20 वर्षापूर्वी. त्याचाच धडा घेऊन 2 वर्षापासून आमचे प्रेसिडेंट दीपक मंगलेंनी पुन्हा एकदा हा रोटरी क्लब या ठिकाणी चालू करायचं ठरवलं. रोटरी क्लब सुरू करताना कित्येक अडचणी येत असतात. इव्हेंट घेत असताना प्रत्येक घटकाशी आपण निगडीत असला पाहिजे. रोटरीचा उद्देश असा हा आहे की नेहमी आपण सोशल वर्क करून समाजाला मदत करणे. याच उद्देशानं आम्हा सर्वांना एकत्र करणारे आमचे दीपक मांगले अध्यक्ष रोटरीचे, त्यांनी आपलं मनोगत 2 मिनिटात व्यक्त करावं.
गडहिंग्लज रोटरी क्लब आयोजित कर्ण तपासणी आणि श्रवणयंत्र वाटपाच्या कार्यक्रमात मी सगळ्यांचं स्वागत करतो. या कार्यक्रमासाठी सगळ्यात मोलाचं सहकार्य करणारे आमचे खडबडी सर, रोटरी क्लब वेणुग्रामचे सगळे पदाधिकारी यांचंही स्वागत करतो आणि आभारी मानतो. जानेवारी 2024 मध्ये सुरू झालेला रोटरी क्लब आज गडहिंग्लजमध्ये खूप चांगलं काम करतोय, समाजासाठी धडपडतोय आणि याचं सगळं श्रेय आमच्या रोटरी क्लब सदस्यांना आणि समाजाला दोघांनाही. जानेवारीमध्ये सुरू झालेल्या क्लबनं आतापर्यंत आम्ही कर्णबधीर तपासणी ह्या एका विषयामध्ये जवळपास 250 मशीन्स आम्ही सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवली आहेत. रोटरी क्लबच्या माध्यमातून दोन शाळांना आपण 300 बेंचेस दिलेले आहेत. रोटरीच्या माध्यमातून समाजासाठी एक चांगला फॅमिली दांडिया, तर आम्ही इथं दांडियाचा एक चांगला कार्यक्रम घेतो, जो फॅमिली दांडिया, सुलभन दांडिया अशा स्वरूपाने घेतो. तर गणिताचा एक मोठा वर्ग ज्यांना फॅमिली सकट जाता येत नाही अशा लोकांसाठी एक स्टेज व्यासपीठ आम्ही उभं केलंय. अशा बऱ्याच गोष्टी 8 महिन्यात आपल्याला साध्य करता आल्या आणि ह्या सगळ्यासाठी माझ्या सदस्यांचा खूप मोठा आभार आहे, कारण त्यांनी मनापासून प्रयत्न केला आणि समाजापर्यंत पोहोचण्याचा आमचा मार्ग मोकळा झाला. भविष्यातही आम्हाला अजून करायचं आहे आणि खडबडी सरांचं आणि त्यांच्या टीमचंही आम्हाला अजून सहकार्य लागणार आहे. आमचा त्रासही सहन करावा लागणार आहे. तर ह्या सगळ्याचा मी आभार मानतो आणि याचं सगळं श्रेय माझ्या टीम मेंबर्सना.
खरं तर रोटरीचा प्रोटोकॉल स्टेज समोर येऊन बोलणं हा कधीच नसतो, परंतु काही वेळेला गडहिंग्लजची आपली परंपरा संस्कृती या निमित्तानं आम्ही रोटरीच्या मेंबरना आपल्यासमोर कार्यक्रमाची सुरुवात करून समोर आणलं. मी कदाचित नियमांचं उल्लंघन करत असेल, पण अध्यक्ष किंवा मेंटॉर सर या दोघांनी पैकी कोणीतरी आपल्याला या ठिकाणी येऊन मार्गदर्शन करावं आणि दोन शब्द बोलावं असं मी विनंती करतो. दोघांनी बोललं तरी आनंदच आहे. अध्यक्ष सर आपण आधी बोला, सिनियर मेंटॉर सर नंतर बोलतील.
रोटरी वेणुग्रामचे अध्यक्ष विनयकुमार बाळीगाई सर आपल्याला मार्गदर्शन.
सर्वांना नमस्कार, ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರಗಳು. जसं सर सांगितले की आपण आपल्या कार्यात आपण एवढं गुंतवलेलं आहे की आपण भाषणकार म्हणजे भाषण कोण करणार नाही. आज मी नेमकं आपलं गडहिंग्लजचं मिडटाऊनचं प्रेसिडेंट जेव्हा आपण काल बोलणं झालं तर आपण तयारीत आहे, आपल्याला आनंद वाटते की तयारी आपण तयारी करायला म्हणून. आता इथं आल्यानंतर पण आपण म्हटलो तर कार्यक्रम आपण पण 15 ते 20 मिनिट कार्यक्रम करूया आणि एवढ्या शॉर्टमध्ये एवढं स्मॉल अजेंडा ठेवल्याबद्दल thank you, thank you very much. Main intention हेच आहे की तुम्ही म्हटलं बरेच अडचणी आला. माझं मराठी जरासं कन्नडी मिक्स असल्यामुळे जरासं गोंधळ होते, सहन करून घ्या एक फक्त 2 मिनिटासाठी. बरेच अडचण आला तर जो आपण म्हणतो की बरेच वादळ आला, बरंच वारा सुटला, हे सुटला, जो झाड जो टिकून राहते बघा तेच चांगलं फळ देते. जसं गडहिंग्लजचा जो मिडटाऊनचा जो रोटरी क्लब आहे, बरेच अडचण आले, बरेच वादळ झाला, अडचण झाला, आता जो टिकलाय तुम्ही तुमचा क्लब लिडरशिप प्लॅन तुम्ही म्हटलं तसं सर पुढचं 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष झालं तुम्ही पुढचं प्रेसिडेंट तुम्ही फायनल करून ठेवलाय, तर त्याच्यासाठी आपलं खूप खूप शुभेच्छा. रोटरी क्लब ऑफ वेणुग्राम ह्या वर्षी 25वा वर्ष म्हणजे सिल्वर जुबली सेलिब्रेट करत आहे and I am lucky that I am the president for ह्या वर्षी सिल्वर जुबलीचा प्रेसिडेंट आहे. आपण बरेच फ्लॅगशिप प्रत्येक वर्षी फ्लॅगशिप इव्हेंट करतो. आपण आता 5 तारीखच पंकेडा बेळगावी व्हायब्रंट नवरात्र उत्सव बेळगावात नाही आहे, आपण म्हणू शकतो की कर्नाटकमध्ये आपल्यासारखं म्हणजे नवरात्र उत्सव कोणी करत नाही. जवळजवळ 30,000 स्क्वेअर फीट आपण फक्त खेळायला आपण जागा सुविधा करून देतो. तुम्ही या ॲज अ पाहुणे म्हणून या, आपल्यासाठी 5 तारीख ते 11 तारीख आपण 7 दिवस इव्हेंट करतो. तुम्ही जर त्याच्यात थोडंसं आपल्याला काय मार्गदर्शन तुम्हाला करू शकत असेल, सुरुवात कुठून कोण तर तुम्ही करायलाच पाहिजे. तुम्ही सुरुवात केला आणि चांगलं वाटलं. 200-250 ध्वनी यंत्र मशीन तुम्ही तुमचं मार्फत रोटरी क्लब गडहिंग्लज मिटरच्या मार्फत तुम्ही डिस्ट्रीब्यूट केला. आणि संस्थाचे उपाध्यक्ष आपल्याला विचारत होते, सर आतापर्यंत किती आपण म्हटलो 1000पेक्षा जास्त आपण ध्वनी यंत्र आतापर्यंत डिस्ट्रीब्यूट केले, अजूनही पुढे करणार आहे. याच्यासाठी मेन आपलं जो मार्गदर्शन त्यावेळी आमचं क्लबचं पण मेंटर अरविंद खडबडीच आहे. तेव्हा अरविंद खडबडी अध्यक्ष होते, मी म्हणजे सेक्रेटरी होतो. आता मी जेव्हा अध्यक्ष झालो त्यांना त्यांनी मेंटर झाले. हे आमच्या क्लबचं लिडरशिप म्हणजे पास्ट प्रेसिडेंट आर मेंटर. तुम्ही पुढच्या वर्षी एक मेंटरशिप म्हणून घेऊन की आता पुढच्या अध्यक्ष आहेत त्यांना जर तुम्ही मार्गदर्शन दिलं तर बरेच गडहिंग्लजमध्ये अजूनही गरजूमंद आहेत, तर तो आपण दुसरं आपण सुविधा करून देऊ शकतो. हे दोन्ही यंत्र एकच आहे असं बरेच कम्युनिटी प्रोजेक्ट करू शकतो. जर चांगला चांगला असला तर कम्युनिटी प्रोजेक्टला मशीन, सेविंग मशीन एक डिस्ट्रीब्युशन करू शकतो. बरेच डिस्ट्रिक्टचं पण फंड येत असते आणि चांगलं की बाबा टीम इव्हेंट तुमच्याकडे दिसते सर, टीम कॉर्डिनेशन चांगलं दिसतंय. आणि रोटरी क्लब वेणुग्राम तर्फे आणि आमचं रोटरी बेळगाव आपण जो आज रोटरी आलो किशोर सगळ्यांच्या तर्फे खूप खूप आभार आणि धन्यवाद. आपल्याला हा बोलवला आणि आपल्याला आपल्या कार्यक्रमासाठी आपल्याला सुविधा करून दिली. Thank you, thank you very much.
एखादा सोशल कार्यक्रम जर पार पाडवायचा असेल तर त्याला खरोखरच लिडरशिपची गरज असते. अध्यक्ष विनयकुमार भाडेकई यांनी आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलं, परंतु असा एखादा ऑर्गनायझेशन मार्फत जर कार्यक्रम घ्यायचा ठरला तर त्याचं ऑर्गनायझेशनच्या टॉपच्या लीडरपासून टॉपच्या पदाधिकाऱ्यांपासून आम्हाला बॉटमला काम करणाऱ्या प्रत्येकाबरोबर कोऑर्डिनेशन करणं हे फार महत्त्वाचं असतं. आज आम्ही तुमच्यापर्यंत पोचलो, कुठल्या माध्यमातून पोचलो, कसं पोचलो याची बारीक सारीक गोष्टी आम्ही mentor of the project Arvind Kharbadi सरांना देतच होतो, तरी सुद्धा त्यांचं समाधान होत नव्हतं. अक्षरशः त्यांना वाटत होतं की तुमच्याकडे पेशंट येणार आहेत की नाही, आज रजिस्ट्रेशन किती झालं, आज रजिस्ट्रेशन किती झालं, असं हे प्रत्येक वेळा विचारत होते. पण सर, गडहिंग्लजची एक खासियत आहे. गडहिंग्लजमध्ये चळवळीची सुरुवात होते नेहमी कुठल्याही, आणि चळवळ जरी सुरू झाली तर तिला ठिणगी लागून वनवा भटकायला फार वेळ लागत नाही. आमचे हा अशी इव्हेंट घेण्याचे हा तिसरा चौथा कार्यक्रम आहे. सरांनी ज्या वेळेला 4 दिवसापूर्वी सांगितलं त्यावेळेला 2 किंवा 3 लोकांचं रजिस्ट्रेशन झालं होतं, पण 2 ते 3 दिवसामध्ये 50 लोकांचं रजिस्ट्रेशन करणं ही सोपी गोष्ट नाही. पण ही सोपी गोष्ट यासाठी होती की आमच्या टीममधले सर्व मेंबरांचे प्रत्येक गावामध्ये बॉटमपर्यंतचे कॉन्टॅक्ट्स आहेत. भलं इथून आमच्या चंदगडच्या तुमच्या बेळगावच्या बाउंड्रीपर्यंत तुडियाला आमचे कॉन्टॅक्ट्स आहेत सर, मानगावपर्यंत. आता इथं मगाशी खाली भेटलं की बेळगावजवळचे मानगावमधले पेशंट्स आहेत, चंदगडमधले इव्हेंट चेअरमन जे आहेत ते चंदगड तालुक्यातलेच आहेत, रेसिडेन्शियल इथलं जरी असले ते पण ते मूळचे चंदगड तालुक्याचेच आहेत. सांगण्याचा उद्देश असा आहे की सगळ्यांनी फार चांगली मेहनत घेऊन या ठिकाणी काम केलेलं आहे. दुसरी एक सगळ्यात महत्वाची गोष्ट मला या ठिकाणी सांगावीशी वाटते, मेंटर ऑफ the project जे आमचे अरविंद खरबडी साहेब आहेत, यांना मी अगदी विश्वासानं हक्कानं एवढं सांगू इच्छितो की सर, तुम्ही आम्हाला कुठल्याही कार्यक्रमाची जबाबदारी द्या, त्याचा फॉलोअप 100% आम्ही करून त्याच्यामध्ये 100% रिझल्ट देणारच. आज आपल्यासमोर हे जे काही भाग्यवंत थांबलेले आहेत तो त्याचाच रिझल्ट आहे. त्यामुळं हे सगळं करत असताना आम्हाला इतका आनंद होतो की तुमच्यामार्फत आम्हाला या सर्व गरजूंच्या पर्यंत पोहोचण्याचा आनंद लाभतो आणि याला सहकार्य 100% अरविंद सर तुमचं लाभलेलं आहे. आणि त्या सहकार्यांच्या भावनेतूनच मी तुम्हाला विनंती करतोय की तुम्ही आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करावं. सरांचं मराठी कच्चा आहे असं म्हणाले की इंग्लिशमध्ये बोलतो, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर बेळगाव बाउंड्रीचा जर विचार केला हा, तुम्ही कुठल्याही भाषेत बोला, कारण निपाणी बेळगाव ही कारवारपर्यंत आमचं करवीर संस्थान होतं, त्यामुळे तुम्ही आमच्यातलेच आहात. त्यामुळे तुम्ही कुठल्याही भाषेत बोलला तरी आम्हाला काही प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही आमच्या संस्थांमधलेच असल्यामुळं तुमचं या ठिकाणी नेहमीच आम्ही स्वागत करतोय. आणि अरविंद सर, मी आपल्याला विनंती करतो की तुमचे हे दोन शब्द आम्हाला इथं बहुमोल ठरतील.
मी काही जास्त बोलत नाही. जस्ट आम्ही कसं काय प्रोग्राम करणार आहे जस्ट हे सगळं कॅम्प तीन स्टेजमध्ये असतात. एक जगात तुमचं इयर टेस्टिंग करतात. टेस्टिंगमध्ये कळतात की तो आम्ही हिअरिंग एड घातलं तर तुम्हाला फायदा होते का नाही. ते जास्त डेफनेस असेल तर कधी कधी होत नाही. इवन then आम्ही नंतर मशीन पण बसून ट्राय करतात, होते काय, होत असेल तर देते. तुम्ही अगर होत नाही, तुम्हाला ऐकायलाच येत नाही म्हटलं तर तुम्ही काय मशीन देत नाही आम्ही. काय करतात की ते मशीन दुसरं कोणाला तरी उपयोग होते. तो ते कुणाला ऐकणार नाही त्याला देऊन काही फायदा नाही होणार ना. पण कुणाला ऐकताय त्याला दिलं तर थोडा फायदा तरी होत आहे. ते तुम्ही कुणाला दिलं नाही ते होत ते काय म्हणतात तुम्ही don't feel bad. आणि ते सेकंड स्टेजमध्ये फिटिंग करते. लास्ट स्टेजमध्ये तुम्हाला सगळं इन्स्ट्रक्शन ते बारीक आहे की कसं यूज करायचं, काय केलं तर काय खराब होत आहे, पाणी कसं काढून द्यायचं, झोपताना काय काढून ठेवायचं, सगळं डिटेल्समध्ये सांगतात तुम्हाला. प्रमाणे तुम्ही उपयोग करायचं केलं तर मशीन कधी खराब होत नाही. बॅटरी चेंज करत राहा. एव्हरी ते 14-15 दिवसात एक बॅटरी चेंज करायचं असतात. आम्ही पाहिजे तरी तिथं सगळं बॅटरी ठेवते किशोरी, तुम्ही स्टॉक ठेवू शकता. They can buy from. थोडं बोलून झालं.
मी म्हटल्याप्रमाणे की कामाची माणसं जास्त बोलत नसतात. मी फक्त प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करतोय आपल्यासमोर. तर याचाच एक उदाहरण सांगतो की आमच्या रोटरी गडहिंग्लज मिडटाऊनचे एक मेंबर आहेत, ज्यांचं वय आज अबाव 75 आहे. या बिल्डिंगच्या पलीकडची जी बिल्डिंग आहे, हीच बिल्डिंग, त्या ठिकाणी ते राहतात पहिल्या अपार्टमेंटमध्ये. पण वयाच्या हिशोबानं 75 अबाव असल्यामुळं काही वेळा त्रास होतो. सकाळी 8:30 पासून मला फोन करून सांगतायत की बाळ, 1 मिनिटासाठी, 2 मिनिटासाठी फक्त मला येऊन भेटा.
8:45 वाजता परत फोन केले, बाळा जाण्यापूर्वी 2 मिनिटं भेटा. मला वाटलं की त्यांचे चिरंजीव आउट ऑफ इंडिया आहेत, त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणून कदाचित काहीतरी सांगावं असं वाटत असेल. खरं तर मी आता जायचं की नाही असाही विचार करत होतो त्यांच्याकडे, कारण आमचे रोटरी मेंबर्स आहेत आणखी जायचं कशाला, कारण कार्यक्रमाला उशीर होतोय. 9ला 5 मिनिटं कमी असताना परत फोन आला, अजून बहुतेक कार्यक्रम सुरू झालेला नसेल, तुम्ही गेला नसाल तर 1 मिनिटासाठी या घरी. मी इथं येण्यापूर्वी 2 मिनिटासाठी म्हणून आमच्या गडहिंग्लज मिडटाऊनचे मेंबर उदय कुलकर्णी साहेब, जे बँक ऑफ इंडियामध्ये सर्व्हिस करत होते, 15 एक वर्षापूर्वी रिटायर झाले, त्यांच्या घरी गेलो. ते आमचे मेंबर आहेत. गेल्यानंतर म्हणजे वयाच्या हिशोबाने आम्ही नेहमी कॉन्टॅक्टमध्ये असतो सर त्यांच्या. थोडंसं आजारी आहेत, मणक्याचा त्रास काकींना आहे, त्यांनाही थोडंसं अनइझी होत आहे. गौरी गणपतीला काकींच्या आई एक्सपायर झाल्या कोल्हापूरमध्ये, आम्हाला कोणालाही त्यांनी कळू दिलं नाही. त्या सगळ्या इन्सिडेंट्स त्यांच्याकडे घडतायत, परंतु त्यांनी रोटरीचे कार्यक्रम सगळे चेक करत असताना, बघत असताना आम्हाला कुठलीच कल्पना दिली नाही. मी जाऊन परत विनंती केली की अशा घटना ज्यावेळेला घडतात त्यावेळेला आमच्या हक्काच्या मेंबरना तुम्ही सांगितलं पाहिजे, तर आम्हाला तुमच्याकडे येऊन तुमच्याबरोबर काहीतरी हेल्प करता येईल. हेल्पची गरज नसली तरी सुद्धा एक आम्ही तुमच्याकडे येऊ शकतो. नाही म्हणाले, तुम्ही आता फक्त मी बोलवले तेवढं ऐका आणि तुम्ही लगेच निघा. शेवटी त्यांनी जाता जाता सांगितलं की आता तुमचा कार्यक्रम घ्यायला लागलाय तुम्ही, काही गरज नाही त्या कार्यक्रमाला मी येण्याची, तुम्ही आहातच, तुम्ही सगळे करतातच. माझ्याकडं खर्चासाठी म्हणून एक 5,000 आहेत, म्हणजे त्यांच्याकडं त्यांनी ते पाकिटात घालून ठेवलं होतं. त्या काकींनी तर ते पाकिट काढलं की जे कोण आता येतील त्यांचा चहा नाश्ता करा किंवा त्यांना काय असेल ते एक्सपेन्सेस करा, आणि ते पैशाचं पाकिट त्यांनी दिलं. मी इथं उपस्थितांना सांगतोय की हे इव्हेंट जे होतात त्या इव्हेंटला आम्ही रोटरी मेंबरनी वर्षभराची 20-20, 25-25 हजार रुपये फी देऊन हे सगळं ऑर्गनायझेशन केलं असतं. त्या फी मधनं हे सगळे इव्हेंट आम्ही ऑर्गनाईज करत असतो. त्यामध्ये आमचे सगळे गडहिंग्लजचे मेंबर्स असू देत, बेळगावचे असू देत, त्या प्रत्येकाचा आपल्या मेहनतीमधला खारीचा वाटा समाजाचं काहीतरी देणं लागतंय म्हणून आम्ही त्याच्यामध्ये देत असतो. एवढं देऊन सुद्धा त्याच्या इकडे ऐका, हे सगळं देऊन सुद्धा त्यांनी परत काय म्हटलं की आज तुम्ही सगळे इतकं करताय, बाहेरून लोक येतात, त्यांची हेळसांड होऊ नये म्हणून खर्चासाठी तुम्ही काय असेल ते पाकिट घालून त्यांनी पैसे दिले. मी आमच्या इलेक्ट सचिव सुधाकर गवळी आणि इलेक्ट खजिनदार सचिन शेंडगे यांना विनंती करतो की ते दोघांनी तुम्ही या की ते जे उदय काका कुलकर्णी यांनी जे पाकिट दिलेले आहे ते आमच्या प्रेसिडेंट दीपक मांगले यांच्याकडे सुपूर्द करावं, त्यांच्या वतीनं सुपूर्द करावं.
Thank you. सांगण्याचा फक्त एवढाच उद्देश आहे की हे जे कार्यक्रम होत असतात, या कार्यक्रमासाठी तुमच्यातलेच आम्ही सगळे मेंबर आहोत. आम्हीच आमच्या मेंबरांनी काहीतरी डोनेट केल्यानंतर हे कार्यक्रम अशा पद्धतीने पार पडत असतात आणि यासाठी आमचं गडहिंग्लज आणखी बेळगावचं क्लब हे खूप मोलाची आर्थिक आणि इतर सगळ्या मदत करत असतं आणि यातूनच ह्या सगळ्या कार्यक्रम होत असतात. पुन्हा एकदा मी कडबडी सर आणखी विनयकुमार बाळिके यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या कार्यक्रमाची सांगता आमचे धनंजय कल्याणकर सचिव यांच्या समारोप भाषणानं होईल.
नमस्कार. आमच्या रोटरी क्लब ऑफ गडहिंग्लज आणि रोटरी क्लब ऑफ वेणूग्राम बेळगाव यांच्या संयुक्त विद्यमानं आपण हा हिअरिंग एड कानाची जी मशीन आहे, हा तिसरा कार्यक्रम आपण करतोय आणि आपल्याकडून खूप चांगला प्रतिसाद या कार्यक्रमासाठी मिळतोय. प्रत्येक वेळी अपुऱ्या वेळामध्ये कार्यक्रम आयोजित केला असताना सुद्धा भरघोस असा प्रतिसाद आपल्याकडे मिळतो आणि आम्हाला कार्यक्रम करण्यासाठी संधी मिळते, सेवा करण्याची संधी मिळते. आणि यामध्ये आमचे जे सदस्य किंवा रोटरी क्लब गडहिंग्लज आणि रोटरी क्लब बेळगाव यांचे जे सदस्य आहेत, अगदी हिरिरीनं याच्यात सहभाग घेतात कार्यक्रम पार पाडण्यासाठी. आणि तसेच आजच्या कार्यक्रमासाठी रोटरी क्लब ऑफ गडहिंग्लज आणि रोटरी क्लब बेळगाव यांचे सर्व अधिकारी, पदाधिकारी, डॉक्टर्स आणि असिस्टंट इथे आले, या कार्यक्रम पार पाडण्यासाठी त्यांची मदत होते, त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार. आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्यासाठी आपले आभार. आणि हा जो कॅम्पस आहे हा या कार्यक्रमासाठी आपल्याला ॲडव्होकेट दिग्विजय मुराडे सर यांनी उपलब्ध करून दिला, त्यासाठी त्यांचे सुद्धा रोटरी क्लब ऑफ गडहिंग्लज आणि रोटरी क्लब ऑफ बेळगाव त्यांचे सुद्धा खूप खूप आभार. आणि या कार्यक्रमासाठी हा कार्यक्रम आयोजित करताना मदत व्हावी म्हणून शिवराज विद्यासंकुल येथील NSSचे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यासाठी शिवराज कॉलेजचे सुद्धा खूप खूप आभार. धन्यवाद.
यानंतर आपण रजिस्ट्रेशन.